नमस्कार. भरभर झाडावर चढला अन 42 फुटांवर जाऊन चक्क. दृश्य पाहून गावकऱ्यांच्या काळजाचा ठोकाच चुकला. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. केरळमधील Kochi येथील इलामकरात एक खूपच विचित्र अशी घटना घडली आहे. वरापूझा गावचे रहिवासी असणारे MB Unnikrishnan हे नारळाच्या झाडावर नारळ काढण्यासाठी भरभर चढले. ते 42 फूट उंचावर गेल्यानंतर त्यांची अचानक शुद्ध हरपली आणि तिथेच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा त्यातच मृत्यू झाला. ही घटना सकाळी 8च्या सुमारास घडली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. उन्नीकृष्णन यांनी झाडावर चढण्यासाठी machine चा वापर केला होता. झाडावरून पडू नये म्हणून त्यांनी सुरक्षा उपकरणसुद्धा वापरलं होतं. त्यामुळे शुद्ध गेल्यानंतरही उन्नीकृष्णन जमिनीवर कोसळले नाहीत, ते झाडालाच लटकून राहिले. उन्नीकृष्णन यांना झाडावर चढण्याची सवय होती. मधुमेहामुळे त्यांनी नोकरी सोडून ते नारळाच्या झाडावरून नारळ उतरून देण्याचं काम ते करत होते.